दाणे टपोर आहे आणि शायनिंग आहे. एक नंबर भाव यायला पाहिजे आणि आपल्या कास्तकारासाठी हे फायद्याचं बियाणं आहे. कमी कालावधी जास्त उत्पन्न देणार आहे. तर माझं नाव सुनील शामरावजी दंदी. श्रीकर कंपनीचा तीनशे सहा चा गहू मी पेरलेला आहे. पण याची उगवणशक्ती चांगली आहे, डुफही चांगलं करते. कमीत कमी माझ्या शेतात आता असं समजा का पंधरा ते वीस गाड्या समजा केल्या आहे. म्हणजे जो त्याचा बुंदा आहे हा मजबूत आहे, त्या कारणाने तो पडू शकत नाही. उंबीलाही चांगला आहे, दाणे टपोर आहे आणि शायनिंग आहे. एक नंबर भाव यायला पाहिजे, कारण का हा जर मार्केटला गहू गेला, शायनिंग जो जो असते आणि दाणा टपोर जेवढा असते त्याची मागणी म्हणजे व्यापारी लोक जास्त करते. तर त्याले दोन पैसे आपल्याला असं समजा का मार्केटपेक्षा भाव जास्तच मिळू शकते. तरी एकरी समजा वीस क्विंटल होईन असा तो अंदाज वाटते बा. आणि आपल्या कास्तकारासाठी हे फायद्याचं बियाणं आहे, म्हणजे कमी कालावधीत येते, जास्त उत्पन्न देणार आहे आणि मार्केटही याला चांगलं मिळू शकते.